पप्पाचा दिवाना आहे. ह्याचा पप्पा गेलाय शाळेमध्ये. शाळेमध्ये ह्याच्या पप्पाने ऍडमिशन घेतलंय. आणि तू काय करायलीस?
अगं त्या शिवला बटाटा करते की खायला.
कशाला? कसलं मोकळं का रशातलं?
नाही मोकळं हळद.
मग रशातलं कर ना ग, मग भाकरी सोबत काला चुरून खाईन.
मग लय मोठ्या फोडी चिरल्या आता तेवढ्या. मी म्हणलं मोकळ्या खाईन, मोकळं लय आवडतं त्याला.
मोकळ्या बी खाईन पण रात्रीपर्यंत रशातलं. ए, इकडे पप्पा तिकडे कुठे शाळेत गेले. पप्पाने ऍडमिशन घेतलंय. चल. अरे पप्पाने ऍडमिशन घेतलंय शाळेत.
यायला लागलेत म्हण की ग तू बी त्यो एक अन तू दुपट मारीन उडी पप्पाच्या नादाने तिथून.
यायला यायला चल. वायरल घटू नको, चल. इकडून येणार आहेत पप्पा, तिथून नाही येणार. खाली मुंग्या आहेत, अंधार येत आहे पायाला. चाव चाव मुंगे, चाव मुंगे, चाव मुंगे, चाव चाव चाव. पळना मग इकडं कडू.
मी जाऊ का शिव? माझं लय डोकं दुखायला लागलंय.
जा. झोपायचं बिपायचं सोडलंय. पप्पाचा पुजारी झाला ह्यो. तू काय पप्पाचा पुजारीच काय? पप्पा येतो म्हणले ना तुला आता? पप्पा येतो म्हणलेत ना तुला? पप्पा दे फेकून त्याला. नस तुला खायचंय का बटाटा? अरे पप्पा यायला शिवाय त्यांची गाडी बंद पडली आणि त्यांच्या गाडीचं टायर नेलंय काढून. त्यांची मरणाची बेजारी सुरू आहे तिकडं. आणि तू इथं वरडायला फपा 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 करून. त्यांची गाडी बुमबुम आहे का, तिथं टायर काय झालं, पंक्चर झालं. आणि मग हाने काय केलं, घेतलं टायर काढून आणि तिकडं मोठ्या नदीमध्ये फेकून दिलं. आता पप्पा सापडीत ते टायर नेमकं हाय कुठं, म्हणून त्यांना उशीर लागायला यायला. आता टायर सापडीते ना, पुन्हा ते गाडीवाला बघते ना, टायर लावते ना आणि येते ना. हुशार आहेत ना आपले पप्पा. आहे ना. त्या मम्माला काय सापडाना गेलंय आपल्या किचन मधलं. चल बरं, माझ्या वाघाला सगळं माहिती ते सांगन. चल चल, तिला किचन वाट्या बसून स्वयंपाक करू लाग. चल, तिला काही कळा नाही त्यातलं, तिला काही सापडत तर नाही. चल, तो सांगतोय. चल वाघा, हे खिलोने पडले ते खाली. चल बाय.
मसाला डब्यातली एक वाटी काय झाली दे ना मला जिरे मोहरी कुठे इथे. मग फिकं करू का तिखट करू?
तिखट कर त्याला, फिक्क नाही आवडत. जी जिरे नाही तर मोहरी आणि
ते काय आहे त्याच्यात एक वाव आहे का?
तो बाबा शिवांश चल. तेल लई नको टाकू. अयो मी दहा भाज्याला बी तेवढं टाकीत नाही.
तुझ्या बरोबर त्याला बी नका का कधी तू चांगलं.
ती काही चांगली गोष्ट आहे होय.
हा पप्पा निघाले तर पप्पाची गाडी हानी धरली. अंकल गेले तर आणायला, अंकल गेले तर पप्पाला आणायला.
आणि त्याचं टायर घेतलंय काढून
हो आयो मी तुला बटाटा करायला लागले. माझा काम धंदा सोडला, तिथं शेळ्या कुलपात घातल्या कोंबड्या, आणि तिथून हिथं आले तर हिथं बी तुझा ताण माझ्या माग. झोप म्हणलं लवकर तर झोपा ना बी. कसली आणली मस्त उसळ करून त्या मुगाची.
तिकडे.